मी भाषणात जे बोलत आहे ते तुम्ही बघा आणि प्रिंट मीडियामध्ये कुठली बातमी आली त्याच्यावर मी उत्तर देणार नाही म्हणजे नाही. ती स्टार प्रचारक आहे. गेले 15 वर्ष मी राजकारणात काम करत आहे. 25 दिवस झाले पण मी फिरती आहे. 25 सभा मतदारसंघात वेगवेगळ्या माझ्या झाल्या. मी भाषणात जे बोलत आहे ते तुम्ही बघा आणि प्रिंट मीडियामध्ये कुठली बातमी आली त्याच्यावर मी उत्तर देणार नाही म्हणजे नाही. कारण मी जे बोलले ते तुमच्या डोळ्यासमोर आहे. मी बोलले का कुठे काही? आता त्यांनी प्रत्येकाने काय केलंय त्याच्यावर मला आता कुठलंही भाष्य करायचं नाही. आणि माझा मुद्दा विकासाचा आहे, त्याच्यापासून हटवणं किंवा पंकजा मुंडेंच्या सभा आहेत त्या सभा एवढ्या होत आहेत त्याच्यामध्ये उगीच डायव्हर्ट करण्याचा हा प्रकार आहे.
बीडच्या परळीमध्ये पहिल्यांदा.